आणि यानंतर बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. solapur च्या वेळापूर भागामध्ये रविवारी रात्रभर मुसळधार पाऊस झालाय. अतिवृष्टीमुळे अकलूज ते सांगोला मार्गावरील घुमारे ओढ्यावरील पुलावरून पाणी आलंय. त्यामुळे गेल्या 12 तासांपासून अकलूज ते सांगोला मार्गावरील वाहतूक ही ठप्प झाली आहे. solapur च्या बार्शी तालुक्यात पावसानं थैमान घातलंय. आगळ गावामध्ये चांदणी नदीची पूरपरिस्थिती ही कायम आहे. नदीला पूर आल्यामुळे बार्शी तालुक्यातील काही गावांचा संपर्क तुटलाय. आगळ गावामधील नदीकाठच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे गावकऱ्यांना संपूर्ण रात्र ही जागून काढावी लागली. मात्र पहाटेपासूनच घरात शिरलेलं पाणी हे ओसरण्यासाठी सुरुवात झाली आहे. तसंच पावसामुळे उडीद, कांदा, सोयाबीन या पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. गेल्या 4 दिवसांपासून जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट दिलाय.
रात्रीच्या मुसळधार पावसामुळे आगळगावातील सगळ्या रस्त्यांना सुद्धा वड्या नदीचं स्वरूप आलेलं आहे आणि आगळगावच्या नदीकाठची घरं अगदी धोक्याच्या घंटेत आहेत. रात्री 9 तासापासून तुटलेलं आहे, तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन तात्काळ याचे पंचनामे करून घ्यावे.
solapur च्या अक्कलकोट तालुक्यातील अनेक गावात काल मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे तालुक्यातील वागदरी गावामध्ये नाल्याला प्रचंड पाणी आलंय. दिवसभर चरून संध्याकाळी परतणाऱ्या शेळ्या या नाल्याच्या एका बाजूला अडकल्या होत्या. यावेळी ग्रामस्थांनी शक्कल लढवत शेळीसाठी मानवी साखळी तयार केली. या सर्व अडकलेल्या शेळ्यांना नाल्याच्या दुसऱ्या बाजूला सोडलं. अक्कलकोट तालुक्यातील मागील काही दिवसांमध्ये झालेल्या पावसामुळे नदी नाले हे प्रचंड भरून वाहत आहेत. धाराशिवच्या भूम तालुक्यातील बाणगंगा नदीला पूर आलाय. लाखी इथल्या नदीकाठच्या शेत शिवारामध्ये पाणीच पाणी झालंय. पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, तर अनेक गावं आणि शहरातील सखल भागांमध्ये देखील पाणी शिरलंय आणि त्याचबरोबर यामुळे शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. धाराशिवच्या भूम इथं पुराच्या पाण्यात अडकून महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर मुसळधार पावसामुळे हिरवडा येथल्या पाझर तलाव हा देखील फुटलाय. भूममधील बाणगंगा, नळी, बेलगाव, आंतरगाव, लाखी इथल्या नद्यांना पूर आलाय. पाऊस आणि नद्यांच्या पुरामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतजमिनीचं देखील नुकसान झालंय. तर जनजीवन पावसामुळे विस्कळीत झालंय. लहान मोठ्या नदीपात्रात देखील जवळील गावामध्ये पाणी शिरलंय आणि त्यामुळे संसार उपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय. धाराशिवच्या भूम आणि परंडा तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार माजलाय. चांदणी नदीनं रौद्ररूप धारण केलेलं असून चावडी शाळा ते घराघरांमध्ये पाणी शिरलंय आणि यामुळे गावकऱ्यांचं नुकसान झालेलं असून घराघरामध्ये पाणी शिरल्यामुळे जीवनावश्यक वस्तूंचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेती पिकांचंही अतोनात नुकसान झालेलं असून लवकरात लवकर उपाययोजना कराव्या अशी मागणीही करण्यात येते. शिरसगाव तालुका इथल्या परंडा जिल्हा dharashiv इथं नदीला महापूर आल्यामुळे नदीच्या पलीकडे जवळपास 200 ते 300 लोक हे अडकलेले आहेत.
4 वाजल्यापासून पाणी शिरलंय घरात. आम्ही काय करायचं? या पाण्याची सोय कराय आता काय करावं? आम्ही कुठं जावं आता? आम्हाला जायला जागा नाही. आम्ही काय करायचं? आम्ही गरीब माणसं, सगळं घरात काहीच नाही, कमरेइतकं पाणी आहे आमच्या घरात. आम्ही काय करायचं आता?
गावातल्या सर्व लोकांचं धान्य, जनावर सगळी वाहून गेलेली आहे. तरी शासनाने लवकरात लवकर तात्काळ काहीतरी मदत करावी. आणि सतत 2 महिने झालं पाऊस आणि पूर चालू आहे.
बरोबर माझ्याकडे आण मग.
तरी नुकसान झालेलं आहे भरपूर.
बीडच्या गेल्या काही दिवसात धनेगाव इथल्या मांजरा प्रकल्पामधून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आला होता. मात्र मांजरा धरणात होत असलेली पाण्याची आवक पाहता आता धरणाचे एकूण 6 दरवाजे उघडण्यात आले. मांजरा नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग केला जातोय. रविवारी मांजरा धरणाचे 4 दरवाजे उघडण्यात आलेले होते. मात्र आज 6 दरवाजे हे उघडून नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग केला असल्यामुळे मांजरा नदीकाठावरील नागरिकांना खबरदारीचं आवाहन हे प्रशासनानं केलंय. आणि यानंतर एक मोठी बातमी पाहूयात. अलीकडेच अजित पवारांनी जिल्ह्यामध्ये न येणाऱ्या पालकमंत्र्यांना निर्वाणीचा इशारा दिल्यानंतर एकनाथ शिंदेंनी देखील आक्रमक असा पवित्रा घेतलाय. शिंदेंनी आपल्याच पक्षातील अकार्यक्षम मंत्र्यांची चांगलीच कान उघडणी केल्याचं कळतंय. काही दिवसांपूर्वी शिंदेंनी shiv sena मंत्र्यांची कॅबिनेट नंतर निर्मल भवन इथं एक गुप्त बैठक बोलावलेली होती. या बैठकीत मंत्र्यांच्या कामावर नाराजी व्यक्त केल्याचं कळतंय. मंत्र्यांची प्रशासकीय कामाची पद्धत आणि पक्ष संघटनेकडे होणारं दुर्लक्ष यावरून शिंदेंनी हा संताप व्यक्त केल्याची माहिती आहे. तर याच संदर्भातले अपडेट्स घेऊयात आपले प्रतिनिधी सूरज सावंत यांच्याकडून. सूरज, शिंदेंनी ही बैठक बोलावून कुठेतरी नाराजी व्यक्त केलेली आहे. नेमक्या कोणत्या मुद्द्यांवरती शिंदे नाराज आहेत आणि शिंदेंनी काय सूचना दिल्या आहेत?
आकांक्षा, नक्कीच आपण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका या तोंडावर आहेत आणि असं असताना शिंदेंनी आता त्यासाठी कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे अजितदादा यांच्या त्यांच्या मंत्र्यांना देखील दिलेल्या एका मेसेज नंतर शिंदेंनी देखील आपल्या मंत्र्यांच्या एकूणच अकार्यक्षम मंत्र्यांनाचे कान टोचण्याचा प्रयत्न झालेला आहे. कॅबिनेट नंतर ही बैठक बोलावण्यात आली होती आणि या बैठकीत प्रामुख्याने जे मंत्री नागरिकांमध्ये जात नाही आहेत, फक्त मतदारसंघ आणि कॅबिनेट बैठकांपुरता मुंबईत येत आहेत, अशा मंत्र्यांना विशेषतः लक्ष करण्यात आलं. प्रामुख्याने सांगायचं झालं तर पक्ष संघटना आहे म्हणून आपण आहोत असा एक सजग इशारा हा देखील शिंदेंनी यावेळी दिलेला होता. खरं तर ज्यावेळी सत्तांतर झालं त्याच्यानंतर या निवडणुकांनंतर शिंदेंनी पुन्हा एकदा मंत्र्यांना जनता दरबार घेण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या होत्या.
हो.
जनता दरबारचं टाइमटेबल हे देखील वेळापत्रक लावण्यात आलं. मात्र त्यानुसार काही दिवसांपुरतीच म्हणजे नव्या 9 दिवस फक्त हे मंत्री आले आणि त्यानंतर त्यांनी त्याच्याकडे पाठ फिरवली. याबाबत देखील नाराजी ही प्रामुख्याने शिंदेंनी बोलून दाखवलेली आहे. विशेष म्हणजे अनेक मंत्री हे प्रशासकीय कामकाज असो किंवा पक्ष संघटनेसंदर्भातल्या दिलेल्या जबाबदाऱ्या असोत याकडे फारसं याकडे दुर्लक्ष करताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्या गोष्टींवरनच शिंदेंनी या मंत्र्यांवरती कान टोचत या संदर्भात जर पावलं उचलली नाही तर पुढील इशारा घ्यावा लागेल, काही निर्णय घ्यावे लागतील असं म्हणत एकूणच 2.5 वर्षानंतरचे फेरबदलाचे संकेत तर दिले नाहीत ना, असा प्रश्न हा देखील या ठिकाणी उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
ठीक. हो
त्यामुळे एकूणच आता शिंदेंनी स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा पालिका निवडणुका असतील यासाठी कंबर कसलेली पाहायला मिळतात आणि त्यासाठीच मंत्र्यांना देखील आता विविध जिल्हे असतील आणि इतर जबाबदाऱ्या या आता वाटून दिलेल्या आहेत आणि त्याचा अहवाल हे स्वतः देखील घेतला जाणार आहे. याचबरोबर ती शिंदे ज्या जिल्ह्यात जातील त्या ठिकाणच्या 2 लोकसभा मतदारसंघांचा आढावा ते घेतील आणि मुंबईत असताना एका लोकसभा मतदारसंघाचा ते आढावा घेऊन या संपूर्ण मंत्र्यांच्या एकूणच कार्यपद्धतीवरती देखील स्वतः लक्ष ठेवणार आहेत.
हो नक्कीच. धन्यवाद सूरज या संपूर्ण अपडेटबद्दल. त्यामुळे आता शिवसेनेनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कंबर कसली आहे. आणि यानंतर पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं nagpur आतील वेगवेगळ्या भागामध्ये स्वयंसेवकांचं पथसंचलन सुरू आहे. त्यामध्ये काही मुस्लिम स्वयंसेवक संपूर्ण गणवेशामध्ये संघाच्या पथसंचलनात सहभागी होत असल्याचं पाहायला मिळत आहे. संघ जाती धर्माचा भेद कधीच पाळत नाही आणि हे संघाच्या शाखेत गेल्यानंतर आणि संघ स्वयंसेवकांमध्ये वावरल्यानंतरच कळू शकतं अशी प्रतिक्रिया ही पथसंचलनात सहभागी झालेल्या मुस्लिम स्वयंसेवकांनी दिली आहे. तर मुस्लिम स्वयंसेवक शाखेमध्ये एक भारतीय म्हणून येतात, ज्या समाजाचे आम्ही आहोत तेही त्याच समाजाचे भाग असल्याची प्रतिक्रिया ही सोबतच्या हिंदू स्वयंसेवकांनी दिली आहे. हिंदू आणि मुस्लिम स्वयंसेवकांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी, तोही पाहूयात.
आज हमने नमाज पढ़ी है रेशम में जाके, और आज वहाँ पर संघ की शाखा में जाते हैं तो कभी भेदभाव नहीं है किया जाता। वहाँ ये बोलते हैं कि आपका रूम है, संघ में रूम दिया जाता है, आप वहाँ नमाज पढ़ लो। तो इसमें जातिवादी कहाँ है? जो धर्म की बात करेगा वो देश पर राज नहीं कर सकता, जो धर्म पर विश्वास करेगा वो देश पर राज करेगा। सबको लेकर यह हमारी सोच है और हमेशा सोच संघ की रहेंगी।
देखिए, जब से मोदी जी आए हुए हैं तो उन्होंने ना कभी मुस्लिम और ना हिंदू, कभी ऐसा भेदभाव कभी किए नहीं है और कभी और ना करेंगे। तो जो कुछ भी अभी जो चल रहा है और उससे और ज़्यादा इनमें और मतलब आत्मविश्वास निर्माण हो रहा है कि भाई अभी जो यह है अपन सब मिलजुल के ही इस देश में रहना चाहिए और इस देश का सब कायाकल्प अपन निभाना चाहिए।
एक साथी स्वयंसेवक पूर्ण गणवेश में और जिसका नाम मोहम्मद फारूक, कितना फक्र होता है, कितना गर्व होता है एक स्वयंसेवक होने के?
हमें बहुत फख्र होता है, हम सब एक हैं और आगे भी एक ही रहेंगे।
इकडे सांगलीत आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा निषेध मोर्चा निघणारे भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांबाबत केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यावरून राष्ट्रवादीनं आक्रमक पवित्रा घेतलाय. पडळकरांनी राजीनामा द्यावा अशी मागणी राष्ट्रवादीचे नेते करणार आहेत. दुपारी 11 वाजता पुष्पराज चौकातून मोर्चाला सुरुवात होईल, तर राजाराम बापू पाटील यांच्या पुतळ्याजवळ मोर्चाचा शेवट होणार आहे. या मोर्चामध्ये पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, खासदार विशाल पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, बजरंग सोनावणे, निलेश लंके, अमोल कोल्हे, विश्वजित कदम, उत्तम जानकर हे उपस्थित राहणार आहेत. तसंच अहिल्यादेवीचे वंशज भूषण राजे होळकर देखील या मोर्चामध्ये सहभागी होतील. आणि या वेगवान घडामोडीनंतर काही बातम्या सविस्तरपणे पाहूयात. आज घटस्थापना. आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. दरवर्षी अश्विनी महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा या तिथीपासून नवमी तिथीपर्यंत हा उत्सव साजरा होतो. शारदीय नवरात्राच्या पहिल्या दिवशी महाराष्ट्रातील शक्तिपीठ असलेल्या देवीच्या मंदिरात तसंच घरोघरी घटस्थापना केली जाते आणि या 9 दिवसांमध्ये भाविकांची या मंदिरांमध्ये गर्दी दिसून येते. कोल्हापूरची अंबाबाई असो किंवा तुळजापूरची तुळजाभवानी आई, नाशिकची सप्तशृंगी देवी, सर्वच मंदिरांमध्ये नवरात्र उत्सवाचा हा उत्साह आजपासूनच दिसू लागलाय. पुन्हा एकदा बातम्यांचा वेगवान आढावा सुरू ठेवूयात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सुजय विखे पाटील यांनी करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेतलंय. राज्यात सर्वांना सुखशांती आणि आरोग्यदायी जीवन लाभो याचं साकडं यावेळी सुजय विखे पाटलांनी देवीकडे घातलंय. महायुती बळकट राहो अशी प्रार्थना देखील त्यांनी देवीकडे केली आहे.
ही एक परंपरा आहे जी आम्ही दरवर्षी जपतोय आणि अनेक वर्षापासून जपत आलेलो आहोत. तर आज येऊन अत्यंत आनंद वाटला आणि मातेचरणी एवढीच प्रार्थना की महाराष्ट्रामध्ये सगळेच जण आनंदात आणि आरोग्यात राहावेत आणि आरोग्यसंपन्न महाराष्ट्र असावं अशी प्रार्थना मी मातेचरणी केली.
महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ असलेल्या वणीच्या सप्तशृंगी देवीच्या नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष न्यायमूर्ती अभय लाहोटी यांच्या हस्ते देवीच्या आभूषणांची विधिवत पूजा करण्यात आली. वाजत गाजत देवीची आभूषणं ही मंदिरात नेण्यात आली आहेत.
सप्तशृंगी गडावर आज नवरात्र उत्सवाची मोठ्या धूमधडाक्यामध्ये सुरुवात होत आहे. आपण बघतो आहे देवीच्या आभूषणांची मिरवणूक ही आता गडावर काढली जात आहे. थोड्याच वेळापूर्वी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अभय लाहोटी यांच्या हस्ते सपत्नीक या आभूषणांची पूजा करण्यात आली. मोठ्या भक्तिभावपूर्ण वातावरणामध्ये पूजा अर्चा करण्यानंतर आता ही मिरवणूक निघालेली आहे देवस्थान ट्रस्टच्या कार्यालयापासून तर सप्तशृंगी गडाच्या मंदिराची जी पहिली पायरी आहे या पहिल्या पायरीपर्यंत ही आभूषणांची पूजा मिरवणूक काढण्याची दरवर्षीची प्रथा आहे ती याही वर्षी आपण बघतो आहे. मोठ्या भक्तिभावपूर्ण वातावरणामध्ये, तेवढ्याच जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये ही मिरवणूक आता निघालेली आहे. यामध्ये देवीच्या पादुका आहेत, देवीचा मुकुट आहे, त्याचबरोबर गुलाबहार आहे, नेकलेस आहे, देवीची नथ आहे, कर्णफुलं आहेत, अशा सर्व आभूषणं ही आता मंदिरामध्ये नेली जातील आणि ज्या वेळेस देवीची महापूजा संपन्न होईल त्या देवीच्या महापूजेनंतर देवीचा साज शृंगार केला जाईल आणि त्यानंतर हे सर्व अलंकार देवीला चढवले जाणार आहे आणि एक उत्साहाचं प्रसन्नतेचं वातावरण आपल्याला संपूर्ण सप्तशृंगी गडावर बघायला मिळत आहे. 3.5 शक्तिपीठापैकी आद्यपीठ असणाऱ्या सप्तशृंगी मंदिरामध्ये आता देवीचा उत्सव, नवरात्र उत्सव हा सुरू होत आहे. कॅमेरामन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, abp majha, सप्तशृंगी गड.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. शारदीय नवरात्र उत्सवापूर्वीची मंचकी निद्रा संपवून देवी पहाटे 2:15 वाजता वाजत गाजत सिंहासनावर विराजमान झाली. सकाळी 6 वाजता नेहमीप्रमाणे देवीची नित्यपूजा पार पडली. दुपारी 12 वाजता श्री तुळजाभवानी देवीची दुपारती आणि विधिवत घटस्थापना ही संपन्न होईल.
3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण पीठ असलेल्या कोल्हापूरच्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरामध्ये शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. पुढचे 9 दिवस या ठिकाणी भक्तीचा महासागर आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण फक्त महाराष्ट्रात.
चंद्रपुरात आजपासून नवरात्र उत्सवाला मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झाली आहे. चंद्रपूर जिल्ह्याचं आराध्य दैवत असलेल्या महाकाली मातेच्या नवरात्र उत्सवानिमित्त आज पहाटे विधिवत घटस्थापना करण्यात आली. महाकाली देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सकाळी मातेचा अभिषेक, शेंदूर, महावस्त्र आणि अलंकरण करून महापूजेनंतर महाआरतीही करण्यात आली. यावेळी हजारो भक्तांनी देवीच्या दर्शनासाठी एकच गर्दी केलेली होती. दरम्यान चंद्रपुरातून याच उत्सवाचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
देवीच्या नवरात्राला आजपासून राज्यात सुरुवात झालेली आहे आणि असाच जो उत्साह आहे तो चंद्रपूर शहरात देखील दिसून येत आहे. चंद्रपूर शहराचं आराध्य दैवत असलेल्या महाकालीच्या नवरात्राला सुरुवात झालेली आहे. आज पहाटे विशेष पूजा करून घटस्थापना करण्यात आली आणि त्यानंतर हजारो भक्त जे आहे ते महाकालीचे या ठिकाणी आपल्याला मंदिरात दर्शनासाठी गर्दी करताना दिसत आहे. महाकालीचं हे जे मंदिर आहे अतिशय प्राचीन आहे. हे जे सध्याचं मंदिर दिसतंय हे जवळजवळ 500 वर्ष जुनं आहे. गोंड राजांच्या काळात हे मंदिर तयार करण्यात आलं आणि या मंदिराची जी आख्यायिका आहे ती अनेक पुराणांमध्ये आहे. लोकांमध्ये मोठी या मंदिराबद्दल मान्यता आहे आणि त्याचमुळे महाराष्ट्रासह छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश यासारख्या राज्यांमधून देखील मोठ्या प्रमाणात भक्त जे आहे ते नवरात्रात तिथे दाखल होतात. सारंग पांडे, abp majha, चंद्रपूर.
आणि यासह या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुढील अपडेट माधवीसह ब्रेकफास्ट न्यूजमध्ये पाहत रहा abp majha.